नमस्कार. आज कुडाळ मच्छी मार्केटमध्ये गेलेलो, मच्छी आणली आहे. तर बघूया काय मच्छी आणली आहे.
काय काय आहे?
या आहेत तारल्या. आज मोठे मोठे तारले मिळाले, त्याच्यामुळे घेतले आम्ही आणि स्वस्त पण होते, महाग नाही आहेत.
तारले.
हे बघ, एकदम मोठे मोठे आहेत आणि स्वस्त पण. या पन्नास रुपये तारल्या. किती आहेत बघ, तीन सहा सात आठ तारल्या आहेत. आणि हे आहेत सरंगा, म्हणजे याला इकडे गावाला सरंगा बोलतात आणि मुंबईमध्ये हलवा बोलतात. त्याच्यामुळे हा हलवा मच्छी हा तीनशे रुपयाचा आहे. आणि पण हे पण पीस मोठे आहेत, एकदम काय छोटा नाही, फ्रेश पण आहे.
फ्रेश पण आहे. दोन्हीच मासे फ्रेश आहेत आज.
हां, दोन्ही मच्छी फ्रे फ्रेश आहेत.
आज मासे खूप होते.
आज मासे भरपूर होते. हां,
तर आता साफ करून घेऊया.
मीठ लावून ठेवते आता. मीठ लावून मी अर्धा तास ठेवते आणि मग तारली मच्छी कापायला घेते. हे मी कापूनच आणलं आहे मार्केटमधून,
फ्रेश आहेत ना?
एकदम फ्रेश आहे तो. मोठ्या तारल्याला ना चव छान असते, बा छोट्या तारल्याला पण असते, मोठ्या पण छान असतात खायला, टेस्टी असतात.
या माशाला काटे खूप असतात ना?
हो हो, जेवढी काट्याची मच्छी तेवढी टेस्टी असते.
साफ करून झाली आता, याला पण मीठ लावून ठेवूया आपण. तर हे राहू द्या, अर्धा तास लागू दे मीठ जरा. मच्छीचं वाटण काढते मी, त्यासाठी या खोबरं घेतलं आहे, अर्धा नारळ म्हणजे एक वाटी खोबरं, एक कांदा छोटा, चार लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि हळद आणि एक तिरफळं घेतली आणि चिंच आहे. आज मी चिंच टाकून करणार आहे, त्यासाठी मी चिंच घेतली. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून थोडी ठेव थोडा वेळ ठेवणार. आणि या दहा बेडगी मिरची आहेत, दहा बेडगी मिरची आणि दोन चमचे धणे त्याच्यामध्ये टाकून मी आता त्याच्यात पाणी ओतून ठेवणार आहे थोडा वेळ. आणि त्यात अशी तिरफळ पण टाकते. ते आता झाल्या आहेत. आता मी त्या मिरच्या बारीक करून घेते, मिरच्या आणि धणे त्या पहिले वाटून घेते. आता मिरची वाटून घेतली, मिरची आणि धणे ती मी आता थोडी काढून ठेवते तळायच्या मच्छीला लावायला.
हे लावून फ्राय करणार तू.
हो, हे लावून फा फ्राय करणार. आता मी बाकीचं सगळं वाटण एकत्र वाटून घेते या मिरचीमध्ये.
आता ह्याच्यात बाकीचं सगळं वाटण लावणार, फक्त हे फ्राय करण्यासाठी काढून ठेवलं थोडंसं.
हो, एकत्र. हो हो
अच्छा. आणि हे सगळं सारासाठी.
हो, हे सगळं सारासाठी. म्हणजे वाटण झालं आहे छान. आता चिंच पण भिजली आहे छान, ते पण आपण आता त्याचा असा सगळा रस काढून घेणार. मच्छी आता मी स्वच्छ धुवून घेतली. आता मी काय करते, साराची मच्छी वेगळी आणि तळायची मच्छी वेगळी करते. एवढे मी तळायला ठेवते. तीन तारल्या मी तळायला ठेवल्यात आणि हे बाकी हे शेपूट वगैरे हलव्याचं मी सारात टाकणार आहे. तर हे मी वेगळी केली मच्छी. आता याला थोडंसं मीठ लावते.
थोडं आपण मगाशी बनवलं आहे ते मच्छीचं चिंचेचं मिरचीचं वाटण आणि थोडं आगळ. चिंच याला मी नाही लावत आहे, चिंच मी सारात टाकणार आहे. यात मी आगळ टाकते. आता याला व्यवस्थित लावून घेते. टोप तापत ठेवला आहे. आता तेल टाकूया. तेल तापलं काय लसूण टाकले. आता लसूण लाल झाले, आता वाटण टाकते. हवं तेवढं आपल्याला वाढवून घ्यायचं. आता घट्टच आहे जरा, अजून थोडंसं पातळ करते. साराला आता उकाळ आलाय चांगला, उकळ येते आता. अजून मी मच्छी नाही टाकलेली आहे. तर आता आपण पहिलं मीठ टाकूया आणि जे आपण चिंचेचा कोळ बनवला आहे तो चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ टाकलं.
आपण चिंचेचा कोळ बनवला आहे तो आता मी मच्छी टाकून घेते त्याच्यामध्ये. उक उखाळलं आहे चांगले सार. मी तारल्या त्याच्यामध्ये अख्ख्याच टाकल्यात, मी बारीक दोन तुकडे नाही केले. मच्छीचं सार झालं आहे, शिजलं आहे आता. थोडी कोथिंबीर टाकते आणि आता उतरून ठेवूया आणि आपण आता मच्छी तळायला घेऊया. तांदळाचं पीठ घेतलं आहे, हा थोडा रवा आणि त्याचा मालवणी मसाला. तयार झाला आता मसाला ना. आता आपण तर तेल तापलं आहे, तेल जरा मी जास्तच टाकलं आहे, जरा भाजायला मच्छी तेल जास्त लागतं तर ती चांगली भाजली जाते. मसाल्याचा ना दाबून लावायचा मच्छीला. तर मी तारली टाकते.
मच्छी छान मस्त फ्राय झाली आहे एकदम.
क्रिस्पी झाली ना एकदम मस्त.
हो हो, एकदम कुरकुरीत झाली छान. बस आता एवढीच, आता आपण काढून घेऊया. इथे मी भाकरी भाजते तांदळाची, मच्छीबरोबर छान लागते भाकरी. हं, झाली भाकरी. अजून एक बनवते. झाली बघ भाकरी छान फुगली.
झालं जेवण रेडी ना?
हो,
मस्त.
जेवण तयार आहे, या जेवायला.